AMRAVATI महानगरपालिकेच्या आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी दिनांक 30 जुलै रोजी रहाटगाव परिसराला भेट देऊन तेथे प्रस्तावित अग्निशमन उपकेंद्रांसाठी जागेची पाहणी केली आहे. वाढत्या लोकवस्तीच्या पार्श्वभूमीवर आणि आपत्कालीन सेवा अधिक प्रभावीपणे उपलब्ध व्हाव्यात या उद्देशाने रहाटगावमध्ये अग्निशमन उपकेंद्र उभारण्याची योजना आखण्यात आली आहे. या संदर्भात आयुक्त चांडक यांनी प्रत्यक्ष स्थळी जाऊन आवश्यक बाबींचा आढावा घेतला. या उपकेंद्रामुळे परिसरातील आपत्कालीन परिस्थितींना अधिक जलद प्रतिसाद देणं शक्य होणार आहे, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते आहे. यावेळी आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी सांगितलं की नागरिकांच्या सुरक्षेचा विचार करता अग्निशमन सेवांचा विस्तार ही काळाची गरज आहे. रहाटगाव परिसरातील प्रस्तावित उपकेंद्र लवकरात लवकर सुरू करण्यासाठी महापालिका कटिबद्ध आहे. रहाटगाव येथील प्रस्तावित अग्निशमन उपकेंद्राच्या पाहणी दरम्यान आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी संबंधित अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले की जागेची तांत्रिक चाचणी लवकर पूर्ण करावी. भूवापर, रस्ते संपर्क, जल व वीज संपत्ती या घटकांचा सविस्तर अभ्यास करून अंतिम अहवाल सादर करावा. उपकेंद्रासाठी आवश्यक असलेल्या पायाभूत सुविधांचा, जसे की गाड्यांसाठी शेड, पाण्याची टाकी, नियंत्रण कक्ष इत्यादी समावेश असलेला प्राथमिक आराखडा 8 दिवसात तयार करून सादर करावा. परिसरातील नागरिकांना माहिती द्यावी. रहाटगाव परिसरातील रहिवाशांना या उपकेंद्रामुळे मिळणाऱ्या सुविधांची माहिती देऊन जनजागृती करावी. अग्निशमन दलाच्या वाहनांसाठी स्वतंत्र रस्ता असावा. आपत्कालीन सेवासाठी सहज व वेगवान प्रवेश असावा. यासाठी स्वतंत्र आणि रुंद रस्त्याची योजना करावी. कामात कोणतेही विलंब नको. अग्निशमन उपकेंद्राची उभारणी ही जीवनरक्षक बाब आहे, त्यामुळे कामामध्ये कोणतीही ढिलाई सहन केली जाणार नाही. सर्व संबंधित विभागांनी समन्वयाने काम करावे, असे निर्देश आयुक्त सौम्या शर्मा चांडक यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. Bureau report, RCN news.